तर मित्रांनो, तुम्ही पण असे trending AI photos एका क्लिकमध्ये बनवू शकता, ते पण HD क्वालिटीमध्ये. जस्ट तुमचा कोणताही एक फोटो अपलोड करून या प्रॉम्प्टद्वारे तुमचा चेहरा 100% मॅच होणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला चेहरा 100% मॅच होण्याची टिप्स माहीत होईल. आणि ट्रेंडिंग फोटोचे प्रॉम्प्ट मी याच व्हिडिओच्या शेवट देणार आहे. त्या फोटोचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही गुगल लेन्सद्वारे कॉपी करू शकता, म्हणूनच प्रोसेस शेवटपर्यंत बघा. तर असे trending AI photo बनवण्यासाठी सर्वात अगोदर गुगल जेमिनी ॲप डाउनलोड करायचं आहे. ते तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. त्यानंतर लॉग इन वगैरे केल्यानंतर क्रिएट इमेज दिसेल, त्यावर टॅप करायचं आहे. त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करून गॅलरीवर पण क्लिक करून तुमचा कोणताही एक स्पष्ट दिसणारा फोटो ॲड करायचा आहे. आता व्हिडिओच्या शेवट मी प्रिव्ह्यू मध्ये फोटो आणि प्रॉम्प्ट दिला आहे, तर प्रॉम्प्टचा स्क्रीनशॉट घेऊन गुगल लेन्सद्वारे कॉपी करून इथे पेस्ट करायचा आहे. जर तुम्ही बॉय असाल तर मॅनच्या जागी बॉय टाईप करून तुमची इयर टाकायची आहे. त्यानंतर सेंडवर क्लिक करून तुमचा पण फोटो काही सेकंदातच तयार होईल. जर फोटोमध्ये काही चेंज करायचं असेल तर प्रॉम्प्टवर लॉंग प्रेस करून तुम्ही अशा प्रकारे चेंज करू शकता. मला माझे केस सेम पाहिजे, त्यानुसार मी प्रॉम्प्ट टाईप केला आणि इथे सेंडवर क्लिक केल्यास तुमचा फोटो पुन्हा एकदा तयार झालेला आहे. आणि तुम्ही अशा प्रकारे प्रॉम्प्टद्वारे तुमचे AI photos बनवू शकता. आता फोटो सेव्ह करण्यासाठी फोटोवर टॅप करून डाउनलोड आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे तुमचा पण फोटो डाउनलोड होऊन जाईल. आता बघूया फोटो आणि फोटो मधला प्रॉम्प्ट. यामधून तुम्हाला जे फोटो छान वाटेल त्या फोटोचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मी सांगितल्यानुसार फोटो बनवण्याची प्रोसेस फॉलो करायची आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि असे ट्रेंडिंग माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.